नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज आहे तुळशी विवाह. आज पक्क्याच्या घरी चाललो आहे, कारण पक्क्याच्या इथे खूप छान असं तुळशी विवाहानिमित्त तुळशीला सजावट तुळशीची छान केली आहे, ती बघण्यासाठी चाललो आहे. आणि आजचा आपला जो व्हिडिओ बनणार आहे तुळशी विवाहावरती, गावाला कसा तुळशी विवाह होतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, किती छान अशी सजावट केली आहे बघा. एक मिनिट बघा, आता समोरच बघा, तुम्हाला एकदम जवळ जाऊन दाखवतो. आता तुम्हाला मी प्रकाशचं घर पण दाखवतो. मस्त वाटतंय, एकदम मस्त सजावट झालेली आहे. वेणी वगैरे सर्व साडी नेसवले आहे, किती सुंदर आहे बघा. आता तुम्हाला प्रकाशचं घर दाखवतो, एक मिनिट. हे आहे प्रकाशचं घर आणि हे आमचे पांडू भावाजींचं घर. खूप सुंदर एकदम सजावट झालेली आहे एकदम.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यान् सदा मंगलं शुभमंगल.
इलाज काय माझा पण.
हे पावसामुळे इलाज नाही आहे.
माला कारे परस्परे करगळा घालोनी गो अंगणा गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवन सोन्याचे मणी ओविले भुज कोणी
वा, खूप छान. अरे बाप, किती मोठा आवाज.
तोर्या शशंक कानना पाचूचे पदक तळी स्मरमणी श्री देवकी नंदना शिवमंगल
सावधा.
शिवमंगल
सावधा.
म्हटलं का पोरगी फिरायला मोकळी झाली हो.
हे जरा तांदूळ दे ग.
परत द्यायच्या मतीने दिल्या कशा?
पण ती पेटवायची कधी? मगा पेटवाय नको होती ना.
कल्पू, परत द्यायच्या मतीने दिलेल्या कशा? हे कोण नको म्हणता.
घ्या घ्या घ्या. काय लाया दे रे बाबा, मला दे. दे इकडे बघूया थोड्याशा. दे दे थोड्या दे.
करकरीत आहे.
हा, दे दे थोड्या दे. ए मला दे थोड्या. शाबास, बस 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 बस.
पंढरपूरच्या आहेत त्या, खावा ना.
प्रथम कन्यानिगे सासरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळतो केसरी आता एक कृष्ण नवरा
कल्पो, काय शॉट नको लावू.
शासी समान फुमने रूपा पुत्र वडील काशी पुसने सूर्यान सदा मंगल समीप नवरा हे गोनिया वागरा गृहेत मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा करणे दोघे करा मी उभी वाजंत्री बहुकरला करणे कुर्यान सदा मंगल शुभ मंगल.
हा, काय शॉट नको लावू.
ते हे करा.
पाणी वत, पाणी वत तुला दे.
चिम्या चिम्या.
पाणी काय होता.
आणि एक काम करा, लगन लागेल ना त्याने घरात थांबायचं.
ओके ओके.
शिवाय घाल का दे.
चालू करा रे. हे आरती चालू करा.
सुख करता दुःख हरता भरता विघ्नाशी निर्वी पूर्वी
सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी जगे माळ मुकुटा बळाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा कुंजुतीन पुढे चरणी घालूया. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना
सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना दास रामाचा वाटता हे सना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा. सिमेंट काम पटापट करतोय.
बाई भाऊ सोडून दे. चिम्याला हो वाटाय तू घ्यायचा.
चिमेला धर, चिमेला धर.
हो वाटाय तू घ्यायचा का चल.
कशा बाबू धर.
तोपर्यंत घ्या कोणतरी. बस बस.
मोबाईल घरात ठेवून ये जरा.
पोवे पोवे वाटतात आता पोवे.
बाबूच्या पिशवीत पहिले टाका. मग बाकीचं काय असेल.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
कावेरी शरण महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया दंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरितो कुर्यान् सदा मंगलम शुभ मंगल.
आपण जरा रांगोळी बिंगोळी.
दमून आले ना.
सुरुवात.
शुभ मंगल.
सावधान.
माला का दोनी गो पांगना आरती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोऱ्या शशंक कानना देवकी नंदना शुभ मंगला.
ए थांब जरा, हार घालताना.
अरे पाऊस लावा भाऊ, पाऊस लावजा.
थांब, हार घाल, हार घाल, हार घाल. हरत घ्या, हरत घ्या.
सर्वांगी सुंदर भूषण कंठी जपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वर पुरे चरणी घागुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
आले मूळ म्हणून या प्रथम जय कन्या निघे सासरी माता घालून भूषणे मन कसे सांभाळतो केसरी आता एक विचार कृष्ण
चिम्या, काय तू शोधतोयस?
त्यासी समर तू मने रूपा पुत्र वडील त्यासी पुसणे सूर्यां सदा मंगल
मंगल शुभलग्न.
तांदूळ वा तिकडे.
वाटले ना.
बस झालं, मला दे थोडे. अक्षता, अक्षता.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
अरे मला ते कुलूप उघडे ना.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी जाता गया
अगोदरच येऊन पुढे राहिला होता वाटतं कृष्णा.
पूर्णा पूर्ण जली समुद्र सरितो पूजन सदा मंगलम शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती सुर पूर्ण जले समुद्र सरिता पूर्यं सदा मंगल शुभ मंगल. मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमां चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामरांजन संस्थितं गणपती पूजन सदा मंगलं शुभमंगल. पार्वती अवलिया एका जगत जीवना
सोन्याचे मणी ओविले भुजगुणी, तुझे पदक स्थळी स्मरमणी,
तुझे पदक स्थळी स्थिरमना श्री देवकी
श्री देवकी नंदना शुभमंगल.
सावधान.
तुम्ही आता काय रे?
काय तिकडे पुढे लाईट नसल्यामुळे मी पुढे जाऊ शकत नाही मित्रांनो. इथून लाईट लावलेली आहे तिकडे.
अवतार सात मगतो दोपारीचा आठवा श्रीकृष्ण
अरे हा विसरतो कसा?
कली माझी बोध
कलंजी पुढे धावा शुभमंगल सावधान.
मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना
जसं जसं टाइम होतोय तसं माणसं पण कमी होत चालले आणि डोंगराळ भाग असल्यामुळे चढायला भारी पडतं मित्रांनो.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी जाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्यं सदा मंगलम शुभमंगल.
चला आता, चला आता दुसरीकडे चला. अजून दोन ठिकाणी जायचं आहे. 11 वाजून गेले.
वाचतोय की नाही?
चला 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 चला. अरे ते फटाके आता नाही फुटणार. चला. अरे पावसामुळे नरम झाल्यात त्या. चल ये ये ये. चला चला चल चल चल. काय हे खतरनाक वाटायचं आमच्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आमच्या वाडीतील प्रत्येक घराचा छोटा छोटासा व्हिडिओ केला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरा आणलं संध्याकाळी आपलं काम आहे.
चला.
काय माती हो आता आता दुपारी.